महादेवाला शिवरात्रीच्या दिवशी कोणतं झाड आवडतं ताई? बेलाचं. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. मग त्या दिवशी बेल लावला पाहिजे का बेल वरमाळला पाहिजे हे नीट कोणी हरामखोर समजून सांगत नाही, म्हणून मला राग येतो. पुन्हा आपल्या सगळ्यांचे मनापासून महाराज, मी खरं आज लय खुश झालो. मला लय दिवसाचं तुम्हाला भेटायचं ऐकायचं होतं. धन्यवाद देतो. आणि या तिन्ही भावाला विशेष करून शिवसाहेबाची आमची ओळख असे, त्यांनी मला पत्रिका टाकली आणि मला या वाटलं. शेळके साहेबाला मी फोन केला, ते म्हणे मला बी जायचंच आहे. म्हटलं चला दुधात साखर. मग त्यांच्याच गाडीत बसून मी इथपर्यंत आलो. पुन्हा मी माझ्याकडून या परिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांचं आयुष्य पुढे चांगलं हो, समाजाची त्यांच्या हातून सेवा घडो अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.